आजच्या रेसिपीमध्ये आपण गावरान पद्धतीचं झणझणीत असं काळ्या मटणाची रेसिपी बघणार आहोत. ह्याच्या आधी आपण तर असे मटणाची रस्सा भाजी बघितली होती, पण आज आपण एकदम गावरान पद्धतीने काळं मटण कसं बनवतात ते बघणार आहोत. तर अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करू. काळं मटण बनवण्यासाठी इथं मी अर्धा किलो एवढं मटण घेतलेलं आहे. तर दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. मटण आणलं की पहिलं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला मॅग्नेट करायला ठेवायचं आहे. त्यासाठी इथं मी सगळ्यात पहिले एक चमचा हळद घालणार आहे आणि इथं मी एक हिरवं वाटण बनवून घेतलेलं आहे. हिरव्या वाटणामध्येच आलं, लसूण आणि मी कोथिंबीर बारीक करून घेतलेलं आहे, ते घालून घ्यायचं आहे. आता हे छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण आपल्याला हे मटणाला असं चोळून घ्यायचं आहे. हाताने चोळल्यामुळे छान असं मिक्स होतं. आता ह्याच्यामध्येच आपण एक चमचा एवढं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यावर पण आपल्याला पुन्हा एकदा हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला जर का तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही 1 तास ठेवू शकता. इथं मी आता 20 मिनिटासाठी साईडला ठेवणार आहे मॅग्नेट करायला. आता हे मटण आपण साईडला ठेवून देऊया आणि जे वाटण लागणार आहे ते बनवून घेऊया. इथं आपण काळं मटण बनवतोय, त्याच्यामुळे इथं मी जे खोबरं आणि कांदा असतो तो गॅसवर भाजून घेतलेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघतच आहात की अशा प्रकारे मी भाजून घेतलेला आहे. कांदामधून फोडून घ्यायचा आहे आणि असा भाजून घ्यायचा आहे. तर खोबरं पण बघू शकता असे मी 2 तुकडे करून छान असं भाजून घेतलेलं आहे. आता त्यासाठी इथं मी कोथिंबीर घेतलेली आहे मुठभर आणि छोटी वाटी जी आपली फुटणी डाळ असते ती घेतलेली आहे, ती पण मी भाजूनच घेतलेली आहे. आणि इथं मी आलं आणि लसूण घेतलेलं आहे. तर लसूण आपल्याला भरपूर घ्यायचं आहे. तर चला आपण आता हे जे वाटण आहे ते बनवून घेऊया. आता इथं आपलं जे मटण आहे ते चांगलं आता मॅरिनेट झालेलं आहे. आता इथं आपण हे मटण आहे ते शिजवून घेऊया. तर त्यासाठी इथं मी एक छोटा कांदा असा बारीक कट करून घेतलेला आहे. तर इथं आपण पहिले शिजवून घेणार आहोत, म्हणजे आळणी पाणी बनवून घेणार आहोत. आता इथं मी कुकर पण गरम करायला ठेवलेला आहे. तर आपण इथं कुकरमध्येच बनवून घ्यायचं आहे. कुकरमध्ये मी 2 पळी एवढं तेल घातलेलं आहे. आता ह्या जो कांदा आहे तो छान असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. इथं आता कांदा आहे तो आपल्याला हलका बदामी रंग येईपर्यंत कमी आचेवरच भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाला की आपल्याला ह्याच्यातच जे आपण मटण घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. आता हे जे मटण आहे ते आपल्याला परतून घ्यायचं आहे. मटण घातल्याच्या नंतर इथं आपल्याला छान असं हलवून घ्यायचं आहे आणि इथं आपल्याला 2 ते 3 मिनिटासाठी असंच परतून घ्यायचं आहे. तर झाकण लावायच्या आधी ही प्रोसेस करायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मिक्स करून झालेलं आहे. मटण आता इथं मी 2 मिनटं हलवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 1 ग्लास एवढं पाणी घालायचं आहे आणि इथं आता फुल गॅसवर आपल्याला हे मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. आता इथं मी कुकरचे झाकण लावून फुल गॅसवर 2 शिट्ट्या आणि कमी गॅसवर 1 शिट्टी अशा प्रकारे हे जे मटण आहे ते शिजवून घेणार आहे.
इथं आपलं आता मटण पण शिजू झालेलं आहे आणि जे वाटण आहे ते पण बनवून झालेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी वाटण वाटून घेतलेलं आहे. आता इथं आपण मटणाला फोडणी देऊया. तर त्यासाठी इथं मी पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे आणि पातेल्यामध्ये 2 टेबलस्पून एवढं मी तेल घातलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्येच मी काही खडे मसालेच म्हणजे तमालपत्र आणि दालचिनीचे तुकडे घालणार आहे. तुम्हाला नसेल घालायचे तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आता इथं जे आपण वाटण वाटून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता कलर तुम्ही बघू शकता वाटणाचा पूर्ण असा काळा आलेला आहे. आता हे आपल्याला वाटण 2 मिनिटांसाठी परतून जे वाटण आहे ते 2 मिनिटांसाठी परतून झालेला आहे.
इथं आता मसाला जो आहे तो मी आता परतून घेतलेला आहे.
आता वाटण परततानाच आपल्याला ह्याच्यामध्ये काही सुके मसाले ॲड करायचे आहेत.
आता ह्याच्यामध्ये आपण काही सुके मसाले आहेत ते घालणार आहोत. तर थोडीशी हळद घालायची आहे.
तर सगळ्यात पहिले आपण अर्धा चमचा हळद घालणार आहोत.
मागाशी आपण घातली होती हळद.
तर मगाशी हळद घातली होती त्याच्यामुळे थोडीच घालायची आहे.
2 चमचे आपल्याला एवढी काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे.
आता ह्याच्यामध्येच मी जी लवंगी मिरची पावडर असते ती घातलेली आहे, म्हणजे त्याला थोडंसं तिखटपणा येतो.
1 चमचा धना पावडर घालायची आहे.
ह्याच्यामध्येच मी 1 चमचा एवढं धनापूड घातलेले आहे. इथं धना पावडर पण जास्त आपल्याला वापरायची नाही.
इथं हे घरचं काळं तिखट आहे, हे मी 2 चमचे घालणार आहे.
आता ह्याच्यामध्ये जे घरचं काळं तिखट असतं मी ते 2 चमचे घातलेलं आहे. तुमच्याकडे कुठलं पण काळं तिखट असू द्या, तुम्ही ते घाला. आता ह्याच्यामध्येच मी जी बेडगी मिरची पावडर असते ती घेतलेली आहे.
इथं मी तरीसाठी बेडगी मिरची पावडर 2 चमचे घेतलेले आहे, ते घालून घेणार आहे.
बेडगी मिरची पावडर आपल्याला तरीसाठी किंवा कलरसाठी वापरायची आहे. आता हे जे मसाले आहेत छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत वाटणामध्ये.
आता हे मसाल्यामध्ये आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आता इथं जरा थोडंसं कोरडं वाटत आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं अर्धा ग्लास एवढं पाणी घालणार आहे, जेणेकरून आपले मसाले आहेत ते करपणार नाहीत.
इथं जरा मसाला थोडासा कोरडा वाटत आहे म्हणून मसाले करपू नये म्हणून मी थोडंसं गरम पाणी ओतणार आहे. आता हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
ते मिक्स करून घेते.
वाटण आहे छान असं परतून झालेलं आहे. तर बघू शकता एकसारखा असा त्याचा गोळा बनत आहे. आणि तसं पण आपण जे खोबरं आणि जे कांदा होता छान असं भाजून घेतलेलं होतं, त्याच्यामुळे हे जे वाटण आहे जास्त काय परतायची गरज नाही. आता इथं आपण जे मटण शिजवून घेतलं होतं ते पाण्यासहित आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता फुल गॅस करून हे या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं जरा थोडंसं घट्ट वाटत आहे म्हणून मी ह्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी घालणार आहे. तर इथं मी गरम करूनच पाणी घेतलेलं आहे. तर कधी पण लक्षात ठेवायचं आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे. इथं मी थोडंसं जरा पातळ म्हणजे जरा रस्सा करणार आहे, त्याच्यामुळे जास्त दाट अशी भाजी बनवणार नाही.
आता ह्या रश्श्याला आपल्याला छान अशी फुल गॅसवर उकळी येऊन द्यायची आहे. मटणाच्या रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे. तुम्ही तर बघू शकता मस्त असं खळखळ उकळत आहे. आता इथं आपल्याला कमी गॅस करून ही जी भाजी आहे ते 10 ते 15 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे. आता इथं मी गॅस कमी केलेला आहे आणि कमी गॅसवरच आता ही भाजी मी शिजवून घेते. तुम्ही तर बघू शकता आताच किती मस्त त्याला तर्री पण आलेली आहे आणि कलर पण बघू शकता मस्त असा आलेला आहे. तर चला आता 15 ते 20 मिनिटांसाठी भाजी शिजवून घेऊया.
इथं आपलं गावरान पद्धतीचे झणझणीत असं काळ्या वाटणाची म्हणजेच काळं मटण इथं आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही तर बघू शकता, कलर पण बघू शकता कसा आलेला आहे आणि तरी पण आलेला आहे. जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर आता सगळ्यात शेवट आपल्याला मस्त अशी हिरवीगार अशी कोथिंबीर घालायची आहे. तर इथं आता मी गॅस बंद करून अशी कोथिंबीर आहे ती घालून घेत आहे. तर बघू शकता मस्त आपलं इथं मटणाची भाजी तयार झालेली आहे. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.